अंतिम टप्प्यात आलेला आहे कसा जनतेचा रिस्पॉन्स आहे आणि काय करावं जिंत या ठिकाणी पळसदेव विजोडी गटामध्ये जिल्हा परिषद चे उमेदवार हर्षदा दीपक जाधव आणि पंचायत समिती पळसदेव गणाचे उमेदवार कीर्तीताई प्रवीण कुमार काळे आणि विजवडी गणाचे उमेदवार दिलीप शेठ बिसे या तीनही उमेदवारांचा अगदी चांगल्या पद्धतीनं घरटू घर या ठिकाणी प्रचार झालेला आहे आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी लोकांचा त्यांना प्रतिसाद मिळत आहे आणि जी परवा जी दुःखद अशी घटना अठ्ठावीस तारखेला आपल्या सर्वांचे लाडके नेते मान्य अजितदादा पवार यांचं जे दुःखद निधन झालं त्यामुळं या इंदापूर तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रावरती शोककळा पसरली आणि ते शोककळा पसरल्या असल्यामुळे प्रत्येक ठिकाणी आम्ही ज्या ज्या ठिकाणी मत मागायला जातोय या ठिकाणी लोकांच्या म्हणण्यातून असं येतं की बाबा एवढा मोठा नेता आपला या ठिकाणी गेलेला आहे आणि त्या नेत्याला श्रद्धांजली म्हणून आम्ही सर्वजण यावेळी काही झालं तरी घड्याच्या चिन्हासमोर बटन दाबून दादांना आम्ही या ठिकाणी श्रद्धांजली पर हे मतदान करणार आहे आज ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांची मध्ये आणि निळगाव सभा झाली त्या सभेमध्ये जाहीर आश्वासन केलेलं आहे की बाबा आम्ही उमेदवारचे निवडून येतील त्यांच्या पक्षाची त्यांना वीस वीस कोटी रुपयाचं आश्वासन दिलेलं आहे कसं बघत कसं आहे आहे का की ते त्यांच्या पक्षाचे उमेदवार आहेत आणि त्यांना सगळ्यांना माहितीये की या ठिकाणी इंदापूर असेल बारामती असेल किंवा आजूबाजूच्या या पुणे जिल्ह्यातील जे काही तालुक्या असतील दादांच्या दुःखद अपघातामुळे या लोकांच्या तीव्र भावना आहेत त्यांना माहित आहे की आता आपल्याला याच्यातली एकही जागा इथे का नाही अशी या ठिकाणी परिस्थिती या ठिकाणी निर्माण आहे मग त्यांना मोकळं बोलायला कोणाला तर काही द्यायचं नाही त्यांना माहिती की आपलं एक पण इथं येणार नाही त्यामुळे आपण नुसतं मोकळं बोलायला आणि लोकांना प्रबोधन करायला काय त्यांना अडचण नाही ना द्यायचंय कुठं त्यांना माहिती आपलं शीटच जर कुठलं येणार नसेल तर असं कुणी पण म्हणू शकतं ना की तुमचं आलं तर आम्ही देऊ आल्यानंतर देऊ म्हणतात ते आता लगेच म्हणतात का ठीक आहे कुठल्या पक्षाचे विधी आम्ही तुम्हाला पैसे देतो कारण सत्य तर तिन्ही पक्ष एकत्र आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पण त्या ठिकाणी सत्यत आहे त्यामुळे त्यांना द्यायचं असतील ते जरी ग्रामविकास मंत्री असतील पण ग्रामविकास मंत्री जरी असले तरी त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बरोबर त्यांचे आहे ना सत्तेत त्यामुळे त्यांनी असं म्हणलं पाहिजे की बाबा जे कोणी सदस्य होतील ते फक्त त्यांच्या पक्षापुरतं बोलतात ना आणि त्यांच्या पक्षामध्ये त्यांना माहिती की आपली एकही जागा हे इंदापूर तालुक्यात किंवा आजूबाजू तालुक्यात येणार नाही त्यामुळे त्यांना काही एकवीस नाही अजून ते एकवीसशे कोटी म्हणतात ना की मुस्लिमाला आम्हीच फक्त उमेदवारी दिली आणि आज गोरेसाहेबा यांनी फक्त हिंदूच्या मंदिरासाठी निधी मागितले क वर्ग क वर्ग ब वर्ग कसे पाहताय तेच त्यांचा विषय आला कारण कसं आहे की मुस्लिम समाज असेल किंवा इतर समाज असतील प्रत्येक ठिकाणी ने, प्रत्येक नेता आपल्या आपल्या समाजाचं हित बघत असतो त्यामुळे गोरेसाहेब जे असतील त्यांनी त्यांच्या समाजाचं हित बघितलं असेल कुठं काय होतंय कुठं काय नाही पण जे मंत्री वरच्या लेवलचं राजकारण करत असतात त्यांनी कधीही जातीपातीचं राजकारण केलं नाही पाहिजे कारण जातीपातीचं राजकारण करणारा आमचा अजितदादा नेता नव्हता आमचा अजितदादा नेता हा सगळ्यांना सर्व समाजाला बरोबर घेऊन जाणारा नेता होता त्यामुळे त्या नेत्याची ख्याती वेगळी आहे आणि कोण जातीपाचं राजकारण करत असेल त्याला जनता त्यांची जागा दाखवली आजपर्यंत अशोक सभा आपल्या ठिकाणी झालेले काही सभेमध्ये आरवाच्या भाषेत कोणाऱ्या नेत्यावर टीका झालेली नाही परंतु आपल्या पक्षामध्ये राहिले आणि आता भाजपमध्ये गेलेले प्रदीप गारडकर यांनी कृषी मंत्री दत्तात्रय यांना खालच्या पातळीवर जाऊन नीच प्रवृत्तीचे नेते अशा प्रकारचं टीका केली आहे कसं होतं आपण ते दादाचं आणि मामाचे जे काही वैयक्तिक विषय असतील त्यामध्ये कसं एक दादा पण आमचे नेते होते दादा जोपर्यंत आमच्या पक्षामध्ये काम करत होते तोपर्यंत दादा आणि मामा हे एका नाण्याच्या दोन बाजू आम्ही मानत होतो त्यामुळे दादा वैयक्तिक काय ज्या गोष्टी बोलत असतील त्याच्याबद्दल दादाच ते काय असेल ते आपल्याला उत्तर देतील वैयक्तिक भांडण हे चवड्यावर चव्हाण वैयक्तिक भांडण असं म्हणू शकत नाही राजकीय मतभेद झालेले आहेत त्यांचं काही वैयक्तिक भांडण वगैरे काही त्या ठिकाणी नाही कारण राजकीय मतभेद आहेत दादा नगरपालिकेच्या इलेक्शनला आघाडीतून लढले त्यावेळी मामांनी मामाच्या पक्षाचं काम केलं दादांनी दादाच्या पक्षाचं काम केलं त्याच्यामधून त्यांचे जे राजकीय मतभेद झालेले आहेत त्यामुळे ते एका दिवस बोलत असतील मतदारांना माझं एकच आव्हान आहे की आपण नेहमी विकासाला मत देत आलेला आहात आणि विकासाचं विजन असणारा नेता आपले अजितदादा होते आणि या त्यांच्या जाण्यानं आपल्याला खूप मोठं नुकसान झालेलं आहे माझं एकच म्हणणं आहे की दादाच्या पाठीमागं आपण जसं मामाला या ठिकाणी आपण भरघोस असं मतदान देऊन दादाच्या पाठीचे खंबीरपणे उभं करत होता त्या पद्धतीनं आपण येणाऱ्या काळामध्ये नामदार साहेब असतील हर्षवर्धन पाटील साहेब असतील मामा असतील यांच्या पाठीची खंबीर उभा राहून त्यांचे हात बळकट करून त्या ठिकाणी ते आपली पुढची जी कामं करणार आहेत हे दोनच नेते या ठिकाणी ने तालुक्यामध्ये कामं करणार आहेत त्यामुळे आपण सगळ्यांनी त्यांच्या विचाराचे जे एक चोवीस उमेदवार हे घडाळ चिन्हावरती उभा केलेला आहे त्या घडाळाच्या चिन्हावरती आपण सर्व इंदापूर तालुक्यातील जनतेने घडाळाला मतदान करावं ठिकाणी आवाहन एक प्रश्न घेतो सध्याला इंदापूर तालुक्यामध्ये समोरच्या पक्षा बोललं जाते की बाबा यांच्याकडे विकास काम केले नाहीत म्हणून हे मत मागत एक सांगू का तुम्हाला विकास की विकास काम केलेत का नाही हे फक्त त्या ठिकाणच्या स्टेजवर बसणारे लोक म्हणतात पण तुम्ही सामान्य जनतेला जाऊन विचारा ना विकास काम झालेत का नाही झालेत तुम्हाला एक जनतेतला माणूस जर म्हटला की बाबा थि, या ठिकाणी मामाने कामं केले नाहीत या ठिकाणी आमदार साहेबांनी काम केले काम केलेत कोणी तुम्ही आज राजकारणात आला जे तिकडे जाऊन बोंबलतात किंवा जे तिकडे जाऊन म्हणतात की के विकास केला नाही विकास केला नाही तुम्ही इतके दिवस कुठे होता तुम्ही कोणाच्या विकासाखाली दडत होता तुम्ही पाठीमागच्या काळामध्ये ज्यावेळी स्टेजवरती भाषण करत होता त्यावेळी तुम्ही हेच उदो उद करत होता ना आज कसा विकास दिसत नाही गटात काय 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 काम ठिकाणी हर्षदत्ता दीपक जाधव यांना जर या जिल्हा परिषद गटामध्ये काम करण्याची या जनतेने संधी दिली तर आम्ही या ठिकाणी जिल्हा परिषदच्या माध्यमातून जे जिल्हा परिषदेचे निधी असतील घरकुल असतील किंवा जे लोकांच्या सुख सोयीसाठी म्हणजे ज्यांना कुठल्याही पंचायत समितीपासून असतील किंवा जिल्हा परिषद असून ज्या सुविधा मिळतात त्या शंभर टक्के सुविधा आपण जास्तीत जास्त या ठिकाणी आपल्या जिल्हा परिषद गटामध्ये आणण्याचा प्रयत्न करू त्या ठिकाणी महिला बचत गट असतील महिला बचत गटांना जी काही कामं महिलांच्या माध्यमातून करता येतात त्यात नेहमी अग्रेसिव्ह असेल हे असं काम हर्षदा दीपक जाधव या ठिकाणी करतील किती असा अंदाज संपूर्ण येणार आहेत ना हे मी सांगायची गरज नाही किंवा विचारायची पण गरज नाही वातावरण ना, वा ना।, वाता ना, ना। okay, राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा